नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुवारी का करायचे काही खास प्रभावी उपाय. आपण स्वामी समर्थ भक्त आहोत किंवा कोणत्याही देवाची आपण भक्ती करत आहोत, तर गुरुवार हा खूप महत्त्वाचा वार असतो, गुरुचा वार असतो, म्हणून गुरुवारी केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत. तर गुरुग्रह मजबूत होऊन आपलं आयुष्य सुखकर होण्यासाठी काही मी टिप्स आपल्याला सांगणार आहे, तर त्या टिप्स तुम्ही नक्कीच करून बघा. मी ज्या टिप्स सांगते त्या टिप्स करण्यासाठी तुम्हाला मेहनतही करावीच लागेल, कारण आपण जर म्हणू की मी हे विलाज करेल आणि कोणताही प्रकारची मेहनत करणार नाही, कुठलाच प्रयत्न करणार नाही, तर तसं शक्य नाही. त्याच ज्या मेहनतीबरोबर आपल्याला अध्यात्माची जोड द्यायची आहे, म्हणून कुठलाही गैरसमज न करता आपण आध्यात्मिक प्रगतीही करायची आहे आणि मेहनतही चालू ठेवायची आहे. निश्चितच त्याचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळणार आहे. तर आपला गुरुग्रह खराब आहे हे कसं ओळखायचं? आता प्रत्येकाला प्रश्न पडतो की गुरुग्रह म्हणजे काय? तर काय होतं की आपलं बघा तुम्ही, आपलं सोन्याची वस्तू किंवा पैसे, मौल्यवान वस्तू आपल्या हरवतात. जर सारख्या सारख्या आपल्या मौल्यवान वस्तू हरत असतील, पैसे हरत असतील, चोरी जात असेल, तर समजून घ्यायचं की आपला गुरुग्रह हा खराब आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल, अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल, तर समजून घ्यायचं की आपला गुरु खराब आहे, गुरुग्रह खराब आहे. त्याचप्रमाणे बघा तुम्ही सर्रास घरामध्ये काय होतं की वृद्ध जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी आपले सतत वाद होतात, भांडणे होतात. तर या भांडणं ज्यांच्या घरामध्ये वृद्ध व्यक्तीशी भांडणं होत असतात त्यांनी समजून घ्यायचं की आपला गुरुग्रह हा खराब आहे. त्याचप्रमाणे खूप कमी वयामध्ये केस गळणे, घरामधील मुलांची लग्न न होणे, घरामध्ये एखाद्या व्यक्तीला मूल न होणे किंवा मग नवरा बायको दोघांमध्ये भांडणे होणे, या सर्व गोष्टी जर तुमच्या घरामध्ये असेल, सतत सतत होत असेल, तर समजून घ्यायचं की आपला गुरुग्रह काय आहे, तर खराब आहे. तर काय करायचं आहे यासाठी जे आपले वयस्कर जे पितृगे म्हणजे जे आपल्या घरातील मृत व्यक्ती आहेत त्यांच्या नावाने आपल्याला दान करायचं आहे. म्हणजे पितृच्या नावाने आपल्याला काय करायचं आहे, दान करायचं आहे. याने काय होईल तर आपला गुरु गुरुग्रह जो आहे तो मजबूत होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर कोणी सरकारी नोकरीला असेल, आपल्याकडे पेन्शन जर येत असेल तर ते पेन्शन बँकेत जमा होतं, मग आपण ते काही काढून आणत नाही, परंतु त्यातील थोडे पैसे काढून आणून किमान त्यातले दहा, शंभर, एक हजार आपल्या तुमच्या इच्छेप्रमाणे ते कुठेतरी दान करायचे आहे किंवा मग आपल्या त्यातले आणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आणि थोडेसे त्यातून दान करायचे आहे. त्याने काय होईल तर धनवृद्धी होत असते.
त्याचप्रमाणे ज्यांना गुरुग्रह मजबूत करायचा आहे त्यांनी काय करायचं आहे, ज्या आपण पोळ्या करतो त्या पोळ्यामध्ये एक पोळी थोडीशी साखर घालून करायची आहे आणि ती साखर घालून केलेली पोळी काय करायची आहे तर कुत्र्याला खाऊ घालायची आहे. असं जर केलं तर नक्कीच आपला गुरुग्रह काय होतो तर मजबूत होतो. त्याचप्रमाणे आपल्याला जर शक्य असेल तर आपल्या आजूबाजूला कुठे जागा असेल तर आपण पिंपळाचं झाड नक्की लावायचं आहे आणि त्याचं संगोपनही करायचं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी जर असतील त्यांना जर आपला गुरुग्रह मजबूत व्हावा असं वाटत असेल तर त्यांच्या आईने किंवा वडिलांनी त्यांच्याकडून गणपती पूजा करून घ्यायची आहे. गणपती मंदिरात दर्शनाला जाणे, चतुर्थीचा उपवास करणे, गणपतीला मोदक करणे आणि चतुर्थीच्या दिवशी मोदक केलेले मोदक गणपती मंदिरात जाऊन गणपतीला नैवेद्य चढवून बाकी सर्व मोदक इतर लेकरांना वाटून देणे, स्वतः तो मोदक खायचा नाही. त्याचप्रमाणे मुलांकडून गणपती अथर्व शीर्षचं पठण करून घेणे आणि या सर्व ज्या गोष्टी आहेत याने काय होईल तर आपला गुरु जो आहे तो काय होईल तर मजबूत होईल. शक्यतो गुरुवारी ज्यांना शक्य आहे त्यांनी पिवळे कपडे परिधान करायचे आहे. आता नसतील तर ठीक आहे, पुरुषांनी किंवा महिलांनी जर नसेल पिवळे कपडे तर किमान एक छोटासा रुमाल पिवळ्या कलरचा गुरुवारी आपल्या जवळ नक्की ठेवायचा, यानेही खूप सारा फरक पडतो. त्याचप्रमाणे गुरु कसा असावा, गुरु गुरु ग्रह आणि गुरु हे दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. आता स्वामी समर्थ सेवेमध्ये असणाऱ्या सेवेकऱ्यांना स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत आणि तेच आपलं परब्रह्म आहे, त्यांनाच आपण आपलं सर्वस्व सर्वस्व मानत असतो. परंतु गुरुविषयी अशी एक आहे की आपल्याला आपण स्वामी समर्थांना तर गुरुपद दिलं आहे. आता गुरुपौर्णिमेला स्वा गुरुपौर्णिमेला आपल्या केंद्रात किंवा आपल्या ज्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये खूप मोठा उत्सव होत असतो आणि तिथे ज्यांनी अगोदर गुरुपद घेतलं तेही गुरुपूजन करतात, जे नवीन सेवेकरी आहे ते पण गुरुपूजन करतात की नवीन ते जे या मार्गामध्ये आले आहेत. परंतु काय आहेत की जे ज्ञानाने विद्वान आहेत आणि जे आपल्याला ज्ञान देतात त्या त्यातील आपल्याला एक हयात असणारी व्यक्ती ही गुरु करणं आवश्यक आहे. जरी तुम्ही स्वामी समर्थांना गुरु केलं आहे, त्यांच्या मार्गात तुम्ही खूप दिवसापासून आहात, तरी पण हयात असणारी व्यक्ती जी विद्वान व्यक्ती आहे, जी आपल्याला सरळ मार्गाने नेऊ शकते अशी आध्यात्मिक व्यक्ती आपली गुरु असणं आवश्यक आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये गुरु करणं आवश्यक आहे आणि त्या गुरु मार्गावर चालणं आवश्यक आहे. बघा तुम्ही, जोपर्यंत आपण गुरु करत नाही तोपर्यंत आपण केलेल्या आध्यात्मिक सेवेला काहीच अर्थ नसतो. जेव्हा आपण गुरु करतो तेव्हाच आपल्या आयुष्याला एक वेग नवीनच दिशा मिळत असते, योग्य दिशा मिळत असते. म्हणून प्रत्येकाने गुरु हा केलाच पाहिजे. स्वामी समर्थाची सेवा करत असाल तर स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, परंतु हयात असणारी व्यक्ती ही आपल्याला गुरु करणं आवश्यक आहे. म्हणून प्रत्येकाने आयुष्यामध्ये गुरु हा केलाच पाहिजे. गुरुविना अनुभव कैसा कळे. जेव्हा आपण गुरु करतो तेव्हा आपल्याला त्या गुरुचा महिमा कळत असतो आणि त्या गुरुचं जे अलौकिक आपल्या आयुष्यामध्ये जे योगदान असतं ते काही वेगळंच असतं. म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एक गुरु नक्की करा आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुखकर करा, स्वामीमय करा. म्हणून स्वामी समर्थ महाराज आपले गुरु असले किंवा तुमचे साईबाबा असेल, अजून कोणी कोणत्या कोणत्या मार्गामध्ये तुम्ही असाल तरी पण त्या मार्गात असतानाही हयात असणारी विद्वान व्यक्ती, ज्ञानी व्यक्ती कोणीही असेल तर त्यांना आपलं गुरुपद द्या आणि सर्वस्वी आपल्या जीवनाचे त्यांना सर्व जे आहे ते काही त्यांच्या चरणावर चिंता काय जे तुमच्या आयुष्यामध्ये ताणतणाव असेल ते त्यांच्या चरणावर अर्पण करून निश्चिंत राहा. कारण गुरु एकमेव असा व्यक्ती आहे जो आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलंच करून घेत असतो आणि चांगलंच होत असतं आपलं. त्यामुळे सर्वांनी गुरु हा नक्की केलाच पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.